नमस्कार, सरिताज किचनमध्ये आपण प्रत्येक रेसिपी अगदी छोट्या छोट्या टिप्ससह बघत असतो, त्यामुळे तुम्हाला परफेक्ट स्वयंपाक शिकायचा आहे तर सरिताज किचनला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे हे सगळे प्रमाणबद्ध व्हिडिओज तुम्हाला नेहमी बघता येतील. पितृपक्ष चालू झालाय आणि त्या तिथी दिवशी संपूर्ण स्वयंपाक केला जातो, ज्यामध्ये बऱ्याच भाज्या केल्या जातात. तसंच खीरसुद्धा केली जाते. कुणाकडे तांदळाची खीर असते, कुठे गव्हाची खीर केली जाते. तळणीचे सुद्धा वेगवेगळे पदार्थ असतात, त्यामध्ये थापी वडी आहे, आळूवडी आहे, त्यानंतर वडे केले जातात. तर असे बरेच पदार्थ असतात. आजच्या भागामध्ये आज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या कशा करायच्या ते बघतोय. संपूर्ण पदार्थ एकत्र बघायचं म्हटलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे आजच्या भागात आपण फक्त भाज्या करतोय. तर इथं मी भाज्यांची तयारी कशी केली आणि या भाज्या बिना कांदा लसणाच्या असतात, त्यामुळे एकच वाटण तयार केलंय तरी सुद्धा या भाज्या अगदी चविष्ट होतात. तर हा व्हिडिओ तुमची नक्कीच मदत करणार आहे. आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर आदल्या दिवशी रात्री मी मेथीची भाजी निवडून घेतली आहे, गवार निवडून घेतलेली आहे आणि ओल्या नारळाचा चव करून तो फ्रीजमध्ये ठेवून दिला होता. त्याचसोबत रात्रीच मी भेंडी स्वच्छ धुवून निथळायला कोरडी करायला ठेवली होती आणि सकाळी मी भेंडी अशी बारीक कापून घेतली आहे. त्यानंतर कारलं मी सकाळीच असे त्याच्या फोडी करून मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवलं आहे. सकाळी बटाटा उकडून त्याच्या फोडी करून घेतलेला आहे. लाल भोपळ्याच्या सुद्धा फोडी मी सकाळीच केलेला आहे आणि इथं मी रात्रीच दाण्याचा जाडसर कूट करून घेतलेला आहे. दाण्याचा कूट जाडसरच ठेवायचा. आता ही सगळी तयारी मी रात्री आणि सकाळी करून घेतली. आता पटपट आपण या भाज्या बनवायच्यात. या भाज्यांसाठी आपण एकच वाटण वापरणार आहोत, तर ते वाटण आधी करून घेऊ. तर वाटणासाठी मिक्सरच्या भांड्यात घेतलात 6 ते 7 हिरव्या मिरच्या, 2 इंच आलं आणि 3 चमचे जिरे. तर हे सगळ्या भाज्यांसाठी वाटण आहे, त्यामुळे मी सगळं जास्त घेतलंय. आता पाणी न घालता याला जाडसर वाटून घ्यायचं. तर आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. आता पटापट आपण सगळ्या भाज्या करायला घेऊ. तर पहिल्यांदा आपण मेथीची भाजी करून घेऊ. इथं कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलंय. तेल गरम झालं की त्यामध्ये तयार वाटणापैकी चमचाभर वाटण घालायचंय. हे वाटण थोडा वेळ परतून घ्यायचंय, अगदी अर्धा एक मिनिटासाठी. वाटण परतलं, आता यामध्ये घालूयात पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद. याला मिक्स करायचंय आणि मग यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची पानं घालायची. याला मिक्स करून घेतलं. आता लगेच मीठ घालायचं नाहीये, तर सुरुवातीला भाजी जास्त दिसते त्यामुळे मिठाचा अंदाज चुकू शकतो, त्यामुळे गॅस कमी करून याला 2 मिनिटांसाठी वाफ काढायची. तर 2 मिनिटं मंद गॅसवर वाफ दिल्यावर बघा भाजी आता खाली बसलेली आहे. आता यामध्ये मीठ घालायचं आहे. पालेभाज्यांना मीठ थोडं कमीच वापरायचं आणि त्याचसोबत चमचाभर दाण्याची भरड घालायची. याला आता अगदी 1-2 मिनिटांसाठी मंद गॅसवर परतून घ्यायचं. तर 1-2 मिनिटं मंद ते मध्यम गॅसवर परतल्यावर भाजीसुद्धा चांगली शिजलेली आहे. आता ही भाजी काढून घेऊयात.
तर मेथीची भाजी झाली. आता आपण त्याच कढईमध्ये गवारीची भाजी करून घेऊ. तर कढईमध्ये साधारण 3 चमचे तेल घेतलंय. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला आधी गवार भाजून घ्यायची. साधारण वाटीभर गवार घेतली आहे. गवार आधी अशी भाजून घेतली की ती गिळगिळीत लागत नाही आणि छान खमंग चव येते. तर गवारीवर असे हलके डाग येईपर्यंत गवार भाजायची. तर 3-4 मिनिटातच गवारीवर बघा असे डाग आले की गवार काढून घ्यायची. गवार तेलातनं काढून घेतली. आता उरलेल्या तेलामध्ये फोडणी करायची. फोडणीत घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की तयार केलेलं वाटण चमचाभर घालायचं. कढीपत्ता याला मंद गॅसवर अर्धा मिनिटासाठी परतून घ्यायचं. वाटण परतून घेतलं. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालू, किंचित हिंग, पाव छोटा चमचा हळद. याला मिक्स करायचं आहे. आता यामध्ये भाजून घेतलेली गवार घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं. याला मिक्स करून घ्यायचं. तर ही गवार आपण तेलावरच शिजवतोय. अगदी किंचित पाणी यामध्ये घालायचं आहे. तर अगदी 2 ते 3 चमचे पाणी घातलं. आता याच्यावर झाकून याला 3 ते 4 मिनिटं मंद गॅसवर वाफ द्यायची. 3 ते 4 मिनिटांनी चेक करू. तर हे बघा, गवार आपली शिजलेली आहे आणि याच्यातलं पाणीसुद्धा आटलंय. आता यामध्ये घालायची 2 चमचे भाजलेल्या दाण्याची भरड आणि याला मिनिटभरासाठी परतून घ्यायचं. तर आपण हिरवी मिरची वाटणात घातली आहे, त्यामुळं मिरची पावडर घातली नाही. तुम्हाला थोडीशी मिरची पावडर वरून घालायची तरी पण चालेल. तर गवार बघा मिनिटभर परतून घेतली, दाण्याचा कूटसुद्धा चांगला परतला गेला. गवार तयार झाली आहे, काढून घेऊयात. तर गवार झाली, मेथी झाली. आता आपण बटाट्याची भाजी करून घेऊ. तर बटाट्या भाजीसाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलंय. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची पाव चमचा. मोहरी तडतडली की 1 चमचा वाटण घालायचं. थोडा कढीपत्ता घालूया आणि याला अर्धा मिनिटासाठी परतून घेऊया. वाटण परतून झालं. आता थोडीशी कोथिंबीर घालायची, पाव चमचा हळद, किंचित हिंग, याला मिसळून घ्यायचंय आणि यामध्ये उकडून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी घालायच्या. चवीपुरतं मीठ घालायचं. 1-2 मिनिटं परतून घ्यायचंय. बटाटा 2 मिनिट परतून घेतला. तर सगळ्यात शेवटी यामध्ये घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चमचाभर ओला नारळाचा चव. याला मिक्स करून घेऊयात. आपली बटाट्याची भाजी तयार झाली. तर आपली मेथी झाली, गवार झाली, बटाट्याची भाजी झाली. आता आपण लाल भोपळा करून घेऊ. तर कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलंय. तेलामध्ये घालूयात पाव चमचा मोहरी. मोहरी तडतडली की चमचाभर वाटण घालू. थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता, पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद. याला परतून घ्यायचंय आणि मग यामध्ये लाल भोपळ्याच्या फोडी घालायच्या. चवीपुरतं मीठ घालायचंय. याला मिक्स करायचं आणि अगदी किंचित पाणी घालायचं, 2 चमचे, आणि याला मंद आचेवर 4 ते 5 मिनिटं वाफ काढायची. 4 ते 5 मिनिटांनी चेक करू.
तर हे बघा, आपला भोपळा शिजलेला आहे. आता यामध्ये घालूयात किंचित गूळ, अगदी पाव चमचा गूळ घातला, 2 चमचे चिंचेचा कोळ आणि आता याला 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं. गूळ घातल्यानंतर भोपळा 2 मिनिटांसाठी परतून घेतला. तर यावर घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चमचाभर ओला नारळाचा चव. याला मिक्स करायचं आहे. आपली लाल भोपळ्याची भाजी तयार झाली. भोपळा झाला, आता आपण कारलं फोडणी घालू. तर कारल्याला तेल थोडं जास्त वापरायचं म्हणजे कडवटपणा कमी होतो. तर इथं मी 3 मोठे चमचे तेल घेतलंय. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची. मोहरी तडतडली की चमचाभर वाटण घालायचं, कढीपत्ता, हिंग घालायचं. याला परतून घेतलं. तर यामध्ये आपण जे कारल्याच्या फोडी मिठाच्या पाण्यात ठेवल्या होत्या त्या पाण्यातनं काढून घालायचं. तर यामध्ये घालूया चमचाभर बारीक चिरलेला गूळ, 2 चमचे चिंचेचा कोळ, चवीपुरतं मीठ घालायचंय. आपण कारलं मिठाच्या पाण्यात ठेवलं होतं त्यामुळे मीठ थोडं बेतानी घालायचं. आणि आता गॅस मध्यम करून याला 2-3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. 2-3 मिनिट कारलं परतून घेतलं. आता याच्यावर झाकून याला 4 ते 5 मिनिटांसाठी मंद गॅसवर वाफ काढायची. तर याला आता चेक करूया. तर हे बघा, तेलामध्येच कारलं अगदी मस्त शिजलं गेलंय. असं तेलामध्ये कारलं शिजवलं की त्याचा कडूपणा कमी होतो. त्या उलट आपण पाणी घातलं तर कडूपणा वाढतो. आता यामध्ये घालायची भाजलेल्या दाण्याची भरड साधारण 3 चमचे आणि याला आता मध्यम गॅसवर अजून एक 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. तर एक 2 मिनिटं मध्यम गॅसवर परतून घेतलंय. आपलं कारलं तयार झालेलं आहे. तर यामध्ये मी फक्त हिरव्या मिरचीचं वाटण घातलंय, तुम्ही हवं तर थोडी मिरची पावडर पण वापरू शकता. कारलं तयार झालंय, काढून घेऊयात. कारलं झालं, आता आपण भेंडी करून घेऊ. तर कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलंय. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला भेंडी भाजून घ्यायची आहे. तर भेंडी आधी अशी एक 5-6 मिनिटं भाजून घ्यायची, म्हणजे ती चवीला खमंग लागते आणि तिचा चिकटपणा पण कमी होतो. तर गॅस आपण मोठा ठेवला तरी चालेल. याला सतत हलवत चिकटपणा जाईपर्यंत भाजून घेऊ. तर हे बघा, भेंडी मी चांगली भाजून घेतली आहे, चिकटपणा संपूर्ण कमी झालेला आहे. आता ही भेंडी आधी काढून घेऊयात आणि मग याच कढईत फोडणी करू. तर फोडणीसाठी चमचाभर तेल घेतलं, त्यावर पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की तयार वाटण घालायचं. पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, थोडीशी कोथिंबीर परतून घ्यायचंय अर्ध्या मिनिटासाठी आणि मग यामध्ये भाजून घेतलेली भेंडी घालायची. सोबतच चवीपुरतं मीठ घालूया. 1.5 चमचा भाजलेल्या दाण्याची भरड घालायची. भेंडी आपली भाजतानाच 80% शिजली जाते. आता याला अजून एक 2 मिनिटासाठी मंद गॅसवर परतून घ्यायचं. तर भेंडी परतून झालेली आहे, गॅस बंद करूया.
तर इथं आपण पितृपक्षामध्ये केल्या जाणाऱ्या या 6 भाज्या केल्या. एकच वाटण तयार करून आपण तेच इथं वापरलेलं आहे, तरीसुद्धा प्रत्येक भाजीची चव वेगळी वेगळी येते. खूप जास्त मसाले किंवा असं काही वेगळं साहित्य वापरून भाजी केली तर त्या भाजीची खरी चव निघून जाते आणि त्या मसाल्याची चव भाजीला येते. पण असं साधं सोपं वाटण करून सुद्धा भाज्या अगदी अप्रतिम लागतात चवीला. आता हा भाज्यांचा प्रकार आपण बघितला. पुढच्या भागामध्ये आपण खिरी कशा करायच्या ते बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि सरिताज किचनचे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.